नमस्कार मंडळी, आपण बनवतोय alooparatha, बटाट्याचे पराठे. बटाटे उकडून सोलून किसणीने बारीक करून घ्यायचे. यानंतर कणकेमध्ये किंचित मीठ घालून कणिक घट्टसर अशी मळून घ्यावी. खरं तर किसलेल्या बटाट्यामध्येच सगळी कच्ची सामग्री घालून याचे पराठे करतात, पण आपण मात्र बटाट्याची भाजी करून घेणार आहेत. त्याकरता आपल्याला लागणार आहे कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर. आलं लसूण हे मी जरा किसून घेतलं, कारण किसलेल्या लसणाचा भाजीला चांगला वास लागतो आणि पराठे छान लागतात. कांदा बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीरही चिरून घेतली आहे, किसलेला बटाटा. कढईत तेल घालून कांदा लालसर होऊ द्यावा, त्यात आलं लसणाची पेस्ट घालायची. त्यानंतर मीठ, हळद, चवीनुसार तिखट, धनेपूड, किचन किंग मसाला आणि आमचूर पावडर हे सगळं छान मिक्स करून परत परत करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण किसलेला बटाटा घालूया. एकदा बटाट्याचं सारण झालं की ते रूम टेम्परेचरला येऊ द्यावं आणि त्यानंतरच त्याचे पराठे लाटावे. मुलांना भूक लागलेली आणि मला व्हिडिओ करायचा, त्यामुळे मात्र मी थोड्या कोमट भाजीचेच पराठे लाटले आणि त्यामुळे जरा सैल झालेले. पण तुम्ही मात्र असं करू नका, भाजी रूम टेम्परेचरला येऊ द्या आणि मगच ते सारण कणकेमध्ये भरा. या पराठ्यांसोबत मी केली होती लाल मिरच्यांची चटणी. अर्थातच दही आणि लोणचं हे आपण घेतोच, पण एखादी वेगळी चटणी किंवा कोशिंबीर असली तर खाण्याला अधिक मजा येते आणि हेल्दी पण, नाही का? ऑलमोस्ट पराठा झालेला आहे. सो प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. मी नवीनच चॅनल उघडलेलं आहे, त्यामुळे सबस्क्रायबरची मला गरज आहे. So please subscribe my channel. Thank you so much.